पोलीस आयुक्तालयात शिवजयंती मिरवणूक परवानगीसाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पोलीस प्रशासनासोबत बैठक. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने 19 फेब्रुवारीला निघणाऱ्या विविध मंडळांच्या मिरवणूक संदर्भात शहर पोलीस आयुक्तालय येथे गुरुवारी सायंकाळी 5 वाजता बैठक पार पडली. यावेळी नानासाहेब काळे, दिलीप कोल्हे, सुशील बंदपट्टे, नरेंद्र काळे, पुरुषोत्तम बर्डे शिंदे, सुनील रसाळे, बसवराज एरटे, चक्रपाणी गज्जम, नवनाथ भजनावळे, महेश कुलकर्णी, राजू पाटील, विकास शिंदे, महेश हणमे, सचिन स्वामी यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणूक परवानगीसाठी येणाऱ्या अडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मंडळांना 19 तारखेला मिरवणुकीसाठी परवानगी मिळेल असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. त्यामुळे सर्व मंडळांनी मिरवणूक परवानगी संदर्भात कोणतीही काळजी करू नये. सर्व मंडळांना मिरवणुकीसाठी परवानगी मिळणार असून सर्व मंडळांनी उत्साही वातावरणात नियमांचे पालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करावी असे आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले.
हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यांना परवानगी दिलेली आहे, त्यांना मागटल्या वर्षीची परवानगी मागायची आणि पुढं कर. त्यामुळं काही मंडळं मध्यवर्तीमध्ये न येता स्थापना करतात, परंतु काही मंडळं आता त्यातले मिरवणुकीत सामील होणार आहेत. परंतु अशा मिरवणुकीच्या ह्याला परवानगी देण्याचं मान्य पोलीस आयुक्तालयाकडून कळवण्यात आलं. म्हणून आम्ही सांगितले, सोलापूर शहर आहे, हद्दवाढ आहे. आता आमच्या डोणगाव नाक्यापासून ते बायपास रस्त्यापर्यंत अनेक जो जो पेच झालेले आहेत, जो 10 ते 15 तिथं अपार्टमेंट झालेले आहेत, मग त्या लोकांनी उत्सव करायचा नाही का? अशा पद्धतीची मंडळाच्याकडं सगळ्यांची तक्रार आली त्या मंडळाने. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमच्या सहकारी मित्र काळे, नरेंद्र काळेसाहेब, मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे, बर्डे साहेब, रसाळे, हे सर्व मंडळींनी बसून विचार केला आणि मंडळांच्या भावना लक्षात घेतल्या. त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची मध्यवर्ती महामंडळाची भूमिका आहे. त्याप्रमाणे आत्ता आमची कबाडे साहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत.
त्यांच्या संदर्भात येणाऱ्या अडचणीसाठी मध्यवर्ती प्रमुख पदाधिकारी आज कबाडे साहेबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. सकारात्मक चर्चा झाली. नागरिकांमध्ये वेगवेगळ्या अफवा आणि काही गोष्टीची चर्चा सुरू आहे की शिवजयंतीला परवानगी नाही. मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की शिवजयंती ही कुठेही करा, त्याला कुठल्याही परवानगीची, मध्यवर्तीची परवानगी मिळेल आणि पोलीस खातं कुठेही तुम्हाला अडवणार नाही, याची जबाबदारी मध्यवर्ती घेत आहे.
बोला. मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होते पोलीस प्रशासनाकडून. त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कळवून अशा सगळ्यांना येणाऱ्या 2-3 दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे. त्या संदर्भात सगळ्यांनी परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे भाऊंकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रयत्न करून देण्यात येईल. धन्यवाद.